सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समिती गणपती फेस्टिवलच्या निमित्ताने प्रथम पूजेचा मान सहाय्यक पोलीस निरीक्षक जया अण्णासाहेब तायडे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी सातपूरच्या राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, स्वागत उत्सुक धीरज अण्णा शेळके, गणेश उत्सव पूजापाठ गणेश उत्सव स्थापना दिनानिमित्त उपस्थित सातपूर प्रभागाच्या माजी सभापती उषाताई शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक जया अण्णासाहेब तायडे यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच यावेळी या मंडळाचे प्रेरणास्थान प्रकाशजी लोंढे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष RPI प्रमुख, तसेच उषाताई शेळके, सातपूर प्रभाग समितीतील माजी सभापती मार्गदर्शक नगरसेविका दीक्षाताई लोंढे, भूषण लोंढे, स्वागत उत्सुक दीपक नानाजी लोंढे, धीरज शेळके, संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, स्वराज्य मित्र मंडळ, शिवनेरी मित्र मंडळ व गणेश भक्त यावेळी उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांनी अधिक माहिती दिली.
आरतीचा मान आमच्या स्वराज्य मित्रमंडळ, शिवनेरी मित्रमंडळ, सर्व माझे कार्यकर्ते, आयोजक यांच्यातर्फे आपण इथे आला आणि आरतीचा मान स्वीकारला त्याबद्दल तुमचे आणि माझ्या पत्रकार बंधूंचे तसेच महिला भगिनी, ज्येष्ठ बंधू, युवक कार्यकर्ते यांचे सर्वांचे आभार मानते. गणपती बाप्पा.
शिक्षक या पदावर त्या महाराष्ट्र दलामध्ये रुजू झालेले आहे, महाराष्ट्र पोलीस दलात. त्यानंतर 2015 ते 2018 या कालावधीमध्ये त्यांनी मुंबई शहरामध्ये, मुंबई आणि ठाणे शहरामध्ये आपलं कामकाज बघितलेलं आहे. अहमदनगर जिल्हा पोलीस घटकामध्ये एक वर्ष रीडर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट यामध्ये 4 वर्ष त्यांनी त्यांचा कार्यकाळ अहमदनगर या ठिकाणी त्यांनी विशेष सेवा या ठिकाणी दिलेली आहे. आणि 2014पासून त्या या ठिकाणी nashikमध्ये कार्यरत आहे. आता भगिनींचा आणि स्त्रियांचा सन्मान करणं ही खऱ्या अर्थानं आजच्या काळाची गरज आहे आणि बालपणापासूनच हे संस्कार आपण आपल्या मुलांवरती करणं आवश्यक आहे. म्हणजे कुठली अप्रिय घटना कुठेही घडणार नाही जेव्हा आपण स्त्रीचा सन्मान करायला शिकू. माझ्या हाताने खऱ्या अर्थानं आर्थिक प्रगती नाही झाली तरी चालेल, पण खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाला स्त्रींचा सन्मान करता आला पाहिजे, माता भगिनींचा मान सन्मान राखता आला पाहिजे. आणि मग याचीच प्रचिती केवळ मंडळ म्हणून आपल्या सगळ्यांना देता यावी म्हणून दरवर्षी मंडळाच्या वतीने गणपती बाप्पाची स्थापना ही महिला पोलीस अधिकारी कर्मचारी
चक्कर मारत, चक्कर मारताना तो नवीन होता, तो अश्लील दिखावा करायचा. आमच्या महिलांनी त्याला झोडून झोडपून तुमच्या डिपार्टमेंटच्या ताब्यात दिलं. त्या महिलांचं मी मनापासून आभार मानते आणि डिपार्टमेंटने पण त्याला ताबडतोब नेलं, त्याबद्दल डिपार्टमेंटचे आभार मानते. आमचा गणेशोत्सव जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून चालू आहे. आमच्या गणेश मंडळाला 14, 15, 16 आणि आता 24 म्हणजे 10 वर्षांनीसुद्धा पहिलं पारितोषिक हे मिळालं आहे. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्ते, आयोजक यांचे मनापासून आभार मानते.
मी राजाभाऊ शेळके मावशी, शेळके सर यांचे सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करते, कारण माझ्या पण आयुष्यातला म्हणजे सर्व्हिसमधला पहिलाच क्षण असा आहे आणि मला ते खूप अभिमानास्पद वाटतं. आणि ॲज अ एक पोलीस अधिकारी म्हणून मी इथे जावं असं माझ्या पूर्ण CP ऑफिसच्या सगळ्यांना वाटत होतं की मी इथे जावं आणि मला काल फोन आल्यावर मी यांना लगेचच येते म्हणून बोलले, का तर इथे महिलाही असणार आहे आणि सगळेच गणेशोत्सव असा एक क्षण आहे की त्यामध्ये आपण बरेच जण म्हणजे 10 दिवस एकत्र येतो, नवीन ओळख होते. आज मी इथे आली तर माझी सगळ्यांशीच ओळख झाली. म्हणजे आपण जेव्हा अशा ठिकाणी जातो तर ते मलाही असं ॲज अ एक महिला अधिकारी असताना इथे मुली असतील त्याही आपल्याकडून काहीतरी घेणार. आणि nashik शहराबद्दल म्हणजे पोलिसिंगबद्दल बोलायचं झालं तर मी ते 6 महिन्यापासून nashik शहर आहे. माझी सर्व्हिस 10 वर्ष 6 महिने आहे आणि इथे एक सेफ सिटी आहे nashik. म्हणजे nashik शहरामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी खूप उपाययोजना केलेल्या आहेत. माननीय CP sir यांच्या संकल्पनेतून टवाळखोर कारवाई असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. तर स्पेसिफिक इथे महिला आणि ज्या मुली आहेत तर मला त्यांना एवढं म्हणायचं आहे की आपण सगळे स्मार्टफोन वापरतो, तर आपण ज्या एरियामध्ये राहतो ॲटलिस्ट कमीत कमी त्या एरियातील पोलीस स्टेशन, तिथलं निर्भया पथक किंवा आपण ज्या शाळेमध्ये शिकतो किंवा ट्युशनला जातो तर तिथली आपली जे काही जवळचं पोलीस स्टेशन असेल, निर्भया पथक यांचे कॉन्टॅक्ट आपण जवळ ठेवावे, जेणेकरून म्हणजे तुम्ही कुठे अडचणीत असाल तर ते तुम्हाला तात्काळ मदत मिळेल. आणि इथले एक महिला अधिकारी म्हणून इथल्या सगळ्या महिला असं सेफ आहेत आणि ती एक जबाबदारी पालक किंवा आपण आई वडील आपणही आपल्या मुलीकडे तेवढं की आपली मुली ट्युशनवरून निघाली का, तर आपल्या घरापर्यंत पोहोचली का. आणि प्रत्येक म्हणजे इझिली सगळ्यांकडे मोबाईल आहेच. म्हणजे आजही मी माझ्या घरी जात असेल तर मी ऑन the way माझं लोकेशन शेअर करून ठेवते, का तर मी किती टायमिंगला मी घरामध्ये पोहोचेल गावाला वगैरे जेव्हा मुलाला भेटायला जाते तर मुलींकडे मोबाईल असतो. सपोज कधीतरीच असा क्षण येतो की आपल्याला लेट होतं तर त्यावेळेस त्या मुलीने किंवा आईवडिलांनी तू मला लाईव्ह लोकेशन जे काही असेल ते शेअर करून ठेव, म्हणजे ते करंट जे जिथे पोहोचणार आहे ते आपल्याला एवढ्या एवढ्या टायमिंगमध्ये आपली मुलगी येणार आहे.
आणि मुलींनीही असं की तिच्या बाबतीत जी गोष्ट झाली ती म्हणजे इझिली आम्ही पोलीस दिदी, पोलीस दादा असे बरेच उपक्रम पोलीस डिपार्टमेंटचे आहेत की त्यांनी एक फ्रेंड सर्कल छान असावं. आज मी इथे आली, ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, ते मला कॉन्टॅक्ट करणार की मॅडम असं असं झालं आहे, तर मी लगेच इन्स्टंट हेल्प करणार. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे इथे माझी ओळख झाली, ह्यांची ओळख झाली, ताईंची ओळख झाली, तर या ओळखीतून आपण ह्या गणेशोत्सवात काहीतरी शिकायला पाहिजे की आपल्याकडे कोणतरी मॅडम आल्या होत्या, ह्या क्षणाला ते आपल्याला मदत करतील का? तर शुअर मी तुम्हाला सगळ्यांना मदत करणार, पण कधी ज्यावेळेस तुम्ही आमच्याशी बोलाल. म्हणजे आम्ही हे करतो की रात्री 12-1 वाजता जरी आम्हाला कॉल आला तर मी रात्री 12, 1, 2 वाजता ती मुलगी सर्च करण्यासाठी जोपर्यंत त्या लोकेशनपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही टेक्निकली त्या गोष्टी सगळ्या करत असतो. आणि सगळ्या मुलींना मला एकच म्हणणं आहे की आपलं फ्रेंड सर्कल छान असावं. म्हणजे आपण जेवढं बॉन्डिंग फ्रेंड सर्कलमध्ये राहतो, माझं पूर्ण एज्युकेशन पुण्याला झालं आहे कॉलेजचं, पण माझं फ्रेंड सर्कल खूप छान होतं की माझी फ्रेंड युनिटी की मी एकटी नसते, माझ्यासोबत 4 मैत्रिणी असतात.
जास्तीत जास्त 20-30 मिनटं झाले ना अर्धा तास हवा म्हणतो ना आपण. ऑफिसमध्ये असले AC, गाडीत बसले की AC लावा, घरात गेले की झाम करा.
म्हणजे समोरच्याही व्यक्तीला एक हे असतं की ही मुलगी कधीच एकटी नसते, हिच्यासोबत हिच्या 2 मैत्रिणी कंटिन्यू असतात.
सवय नाही. Light, heavy light.
आणि आपण कोणत्या विषयावर बोलतोय, समजा 2 लेडीज असेल तर आपण दुसऱ्या विषयावर बोलण्यापेक्षा आपल्या मुलीची सेफ्टी, आपले शिक्षक, शिक्षकांशी बॉन्डिंग, ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या पाहिजे. म्हणजे आपला महाराष्ट्र सेफ आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.